आपण बघताय दहाच्या बातम्या ABP Majhaवर. ज्येष्ठ इतिहास संशोधक आणि शिवचरित्रकार Gajanan Mehendale यांचं निधन झालंय. वयाच्या एकोणऐंशीव्या वर्षी त्यांनी अखेरचा श्वास घेतलाय. तर शिवचरित्रकार Gajanan Mehendale यांचं निधन झालेलं आहे. अधिक माहिती जाणून घेऊया मंदार गोंजारी यांच्याकडनं. मंदार.
गजानन भास्कर मेहेंदळे यांचं आज संध्याकाळी पुण्यातील जोशी रुग्णालयामध्ये निधन झालंय. ते पंच्याऐंशी वर्षांचे होते. उद्या सकाळी त्यांचं पार्थिव सकाळी अकरा वाजता भारत इतिहास मंडळामध्ये अंत्यदर्शनासाठी ठेवण्यात येणार आहे आणि त्यांना वैकुंठ स्मशानभूमीमध्ये अंत्यसंस्कार करण्यात येतील. गजानन भास्कर मेहेंदळे यांनी तब्बल साठ वर्ष शिवचरित्राचा अभ्यास केला. त्यासाठी पर्शियन भाषा, डच, पोर्तुगीज भाषा या भाषा ते शिकले आणि दीड हजार पानांचं शिवचरित्र त्यांनी या अभ्यासांती लिहून पूर्ण केलं इंग्रजी भाषेमध्ये. आणि या इतिहासामधला त्यांचा हा
ठीक आहे, धन्यवाद मंदार या सगळ्या सविस्तर माहितीबद्दल. आणि यासोबत इकडे एक आणखी एक ब्रेक घेणार आहोत, लगेच परत येतोय. पाहत राहा ABP Majha.